नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या सामान्य शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. सरसेनापती, मराठी मनाचं मानबिंदू, अखंड हिंदुस्थानचे कवचकुंडल Yugpurush Balasaheb Thackrey यांच्या पवित्र स्मृतीस विलास मुळम या निष्ठावंत शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. आज जी काही राजकीय परिस्थिती चालली आहे, या राजकीय परिस्थितीवरती मी शब्दांकन करणार नाही आणि तेवढं शब्दांकन करण्याएवढा माझ्याकडे अभ्याससुद्धा नाही. पण मागील एक वर्षापासून मला बाळासाहेब का आवडतात आणि माझ्या आठवणीतील बाळासाहेब या विषयावरती मी तुमच्यासमोर नेहमी शब्दांकन करत आलोय. या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर येण्याचा मी नेहमी प्रयत्न करत राहिलोय. आज सुद्धा असाच एक विषय मी आपल्यासमोर मांडणार आहे. जी काय शिवसेनेबद्दल बाळासाहेबांनी जी शिवसेना मराठी अस्मितेसाठी निर्माण केली, त्या शिवसेनेबद्दल जे काही वेगळ्या पद्धतीने शब्दांकन केलं जातंय, वेगळ्या पद्धतीने जे टीका टिप्पणी केली जाते की शिवसेनेने आपलं हिंदुत्व सोडलंय, शिवसेनेने आपलं हिंदुत्व सोनिया गांधींच्या चरणी, शरद पवारांच्या गोदीमध्ये बसवलंय, असं काही लोकांचं शिवसेनेवरती टीका टिप्पणी चालू आहे. पण ह्या सगळ्यांना माझं एक आव्हान आहे, एक विनंती सुद्धा आहे त्यांना की तुम्ही शिवसेनेचा अभ्यास केलेला नाही. मला वाटतं तुम्ही फक्त शिवसेनेच्या तिकिटावरती स्वतःच्या स्वार्थासाठी फक्त निवडून आलेत आणि शिवसेना पक्षाचं, बाळासाहेबांचं फक्त तुम्ही नाव वापरलंय. तुम्हाला माझं आव्हानच आहे की तुम्ही शिवसेना पक्षाचं सविस्तर अभ्यास करा. तुम्ही शिवसेनेच्या घटनेचा, शिवसेना पक्ष कशासाठी स्थापन झाला होता, शिवसेना पक्षाने कोणत्या परिस्थितीमध्ये किती वाटाघाटी, किती पक्षांच्या विरोधात आपलं अस्तित्व उभं केलंय. समाजवादी प्रजापक्ष, कम्युनिस्ट पक्ष, लाल बावटे, काँग्रेस, जनसंघ, ह्या सगळ्यांच्या, जनता दल, या सगळ्यांच्या संघर्षातून शिवसेना बाळासाहेबांनी उभी केली होती. मी तुम्हाला बाळासाहेबांचं आणि काँग्रेस पक्षाची 22 वर्ष जुनी जी मैत्री आहे त्या विषयावरती शब्दांकन करतोय. थोडासा माझा व्हिडिओ थोडा लांबणीवरती गेलाय. सन 1974 मध्ये मुंबईमध्ये लोकसभेची पोटनिवडणूक जाहीर झाली होती.
या निवडणुकीत काँग्रेसकडून रामराव आदिक, जनसंघाकडून म्हणजे आताचा बीजेपी भाजप वसंतकुमार पंडित व कम्युनिस्ट पक्षाकडून रोजा देशपांडे हे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले होते. त्यावेळी महागाईचा मुद्दा खूप ऐरणीवरती होता, खूप गाजावाजा होत होता या महागाईच्या मुद्द्याचा आणि त्यामुळे महाराष्ट्रातील वातावरण काँग्रेस विरोधात होते. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी हे काँग्रेसला पाठिंबा देतील, देणार नाहीत असं त्यावेळी सगळ्यांचा समज होता. सगळ्यांनाच वाटत होते, राजकीय पक्षांना असं वाटत होतं की बाळासाहेब ठाकरे काँग्रेस विरोधी आपली भूमिका जाहीर करतील. बाळासाहेब ठाकरे यांनी मात्र सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का दिला आणि त्यांनी जाहीररित्या काँग्रेसचे रामराव आदिक यांना पाठिंबा जाहीर केला. शिवसेनेची ही भूमिका शिवसेनेमधीलच काही नेत्यांना, काही मान्यवर मंडळींना आवडली नाही, पटली नाही. लालबागमधील मातब्बर शिवसैनिक बंडू शिंगरे यांनी त्यावेळी उघडपणे जनसंघाच्या उमेदवाराचा प्रचार केला आणि त्याला पाठिंबा दर्शवला. शिवसेनेमध्ये पक्षशिस्त महत्वाची आहे हे आजपर्यंत आहे आणि ते मानली जाते पक्षशिस्त. शिवसेना प्रमुख म्हणतील तीच पूर्व दिशा असे शिवसेनेमध्ये समीकरण होतं आणि बाळासाहेबांच्या शब्दाला तितकं महत्व होतं. परंतु बंडू शिंगरे यांनी बाळासाहेबांच्या सेनाप्रमुखांच्या आदेशाला हरताळ फासल्यामुळे बंडू शिंगरे यांची शिवसेना पक्षातून हकालपट्टी करण्यात आली होती. या निवडणुकीत कम्युनिस्ट पक्षाच्या रोजा देशपांडे यांचा विजय झाला होता व काँग्रेस व जनसंघाच्या दोन्ही उमेदवारांचा दारुण पराभव झाला होता. सन 1976-77च्या कालावधीसाठी मुंबईच्या महापौर पदाची निवडणूक झाली होती. त्यावेळी जनता पक्षाकडून सोहनसिंग कोहली व काँग्रेसकडून मुरली देवरा निवडणुकीच्या महापौर पदाच्या रिंगणात होते. त्यावेळी शिवसेनेसह सगळ्या विरोधी पक्षाने कोहली यांना जाहीर पाठिंबा दर्शवला होता. पण ऐनवेळी बाळासाहेबांनी आपला निर्णय बदलून काँग्रेसच्या मुरली देवरा यांना शिवसैनिकांना मतदान करावे असे जाहीर आवाहन केले होते. म्हणजे ही झाली काँग्रेस बरोबरची बाळासाहेबांची असणारी मैत्री. जवळजवळ 22 वर्ष बाळासाहेब आणि काँग्रेसची मैत्री होती. पुढे अध्यायात मी येणार आहे. बाळासाहेबांनी आणीबाणीला सुद्धा इंदिरा गांधींना सहकार्य केलं होतं, पाठिंबा दर्शवला होता, समर्थन दर्शवलं होतं. या विषयावरती सुद्धा मी येणार आहे. पण जे काय आज आरोप करतायत, प्रत्यारोप करतायत, त्यांच्या माहितीसाठी हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. त्यांनी सविस्तर शिवसेनेचा, बाळासाहेबांच्या शिवसेनेचा, बाळासाहेबांनी जी शिवसेना स्थापन केली होती 1966 साली, त्या पक्षाचा त्यांनी, त्या घटनेचा त्यांनी अभ्यास करावा.
कारण ही जी लोक आहेत ना, ही फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी मला वाटतं त्या बाळासाहेबांच्या धनुष्यबाण चिन्हावरती निवडणूक लढवित होते. त्यांना पक्षाच्या ध्येय धोरणाशी, पक्षाच्या शिस्तीची काही एक देणं घेणं नव्हतं. आणि पुढील अध्याय देण्यापूर्वी मी तुमची सगळ्यांची रजा घेतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.